नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, श्रावण महिना.
हो, नमस्कार.
आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण बघूया की हा महिना इतका पवित्र का मानला जातो, म्हणजे त्याचे नेमकं महत्त्व काय आहे आपल्या संस्कृतीत.
बरोबर.
पंचांगानुसार बघितलं तर हा पाचवा महिना आहे आणि असं म्हणतात की चंद्राच्या श्रवण नक्षत्रावरून याला श्रावण असं नाव मिळालंय.
हो, आणि हे खरंच खूप विशेष आहे की श्रावण म्हणजे फक्त एक दिवस नाही किंवा एक पूजा नाही, तर यातला प्रत्येक दिवस किंवा म्हणूया प्रत्येक आठवडा महत्वाचा आहे.
हो.
वेगवेगळ्या देवांची पूजा, सणवार यामुळे हा महिना खूप म्हणजे खूपच खास ठरतो, धार्मिक आणि सामाजिक दृष्ट्या सुद्धा.
हो ना, म्हणजे श्रावणात भगवान शंकराची उपासना जास्त केली जाते असं ऐकतो आपण. आपल्या माहितीनुसार यामागे काही विशेष कारण आहे का?
हो हो, श्रावण आणि शिवशंकर यांचं नातं तर खूप जुनं आणि घट्ट मानलं जातं.
अच्छा.
एक कथा अशी आहे की समुद्र मंथनातून जे हलाहल विष बाहेर आलं ते शंकरांनी याच महिन्यात प्यायलं होतं.
हम्म. अरे बापरे.
हो, आणि त्यामुळे त्यांना निळकंठ असं नाव मिळालं. कदाचित त्यामुळेच या महिन्यात शंकराची पूजा अधिक महत्वाची मानली जाते.
अच्छा, हे एक कारण असू शकतं. आणि सणांबद्दल बोलायचं तर याच महिन्यात खूप महत्वाचे सण येतात.
हो, अगदी. सुरुवातच होते श्रावण शुद्ध पंचमीला, म्हणजे चंद्राची कला वाढत असतानाचा पाचवा दिवस.
नागपंचमी.
बरोबर, नागपंचमी. नागाची पूजा केली जाते. म्हणजे बघा, निसर्गातल्या प्राण्यांबद्दलचा आदर यातून दिसतो.
खरंय. आणि मग येते श्रावण पौर्णिमा. इथे तर म्हणजे दुहेरी सेलिब्रेशन असतं.
हो ना, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन दोन्ही एकाच दिवशी.
हो, महाराष्ट्रातले कोळी बांधव समुद्राला नारळ वाहून मासेमारीचा नवा सीझन सुरू करतात आणि त्याच दिवशी बहिणी भावांना राखी बांधतात.
किती सुंदर आहे. एकाच वेळी निसर्गाबद्दल कृतज्ञता
आणि दुसरीकडे कौटुंबिक बंधनं.
अगदी. हे खरंच विचार करायला लावणार आहे. म्हणजे बघा, पावसाळ्यानंतर समुद्र शांत होतो, उपजीविकेचं साधन पुन्हा सुरू होतं, ती आशात नारळी पौर्णिमेत आहे.
बरोबर.
आणि रक्षाबंधन तर सामाजिक, कौटुंबिक सुरक्षिततेचं प्रतीक आहे. कदाचित पूर्वी पावसाळ्यामुळे प्रवास थांबलेला असायचा, तो सुरू झाल्यावर बहिणी भावांकडे जाऊ शकत असतील राखी बांधायला.
हो, हा एक व्यावहारिक पैलू असू शकतो खरंच. निसर्ग आणि नातेसंबंध यांचा कायम असतं संगम आहे हा.
अगदी.
यानंतर मग श्रावण वद्य अष्टमी, म्हणजे कृष्ण पक्षातील आठवा दिवस.
श्रीकृष्ण जयंती, जन्माष्टमी.
हो, आणि मग नवीला गोपाळकाला.
दहीहंडीचा उत्साह असतो सगळीकडे.
आणि मग अमावस्येला येतो पोळा.
पोळा, बैलांचा सण, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आपल्या कृषी संस्कृतीशी किती घट्ट नातं आहे याचं.
बरोबर. आणि हे मुख्य सण झाले, पण याशिवाय श्रावणातला प्रत्येक वार महत्वाचा आहे.
हो, ते पण आहे. मंगळवारी काय असतं?
मंगळवारी नवविवाहित स्त्रिया मंगळागौरीची पूजा करतात, कुटुंबाच्या सुखासाठी.
अच्छा, आणि शुक्रवारी?
शुक्रवारी जीवती देवीची पूजा असते मुलाबाळांच्या रक्षणासाठी. आणि अर्थातच सोमवारी शंकराची पूजा.
हो, श्रावणी सोमवार तर प्रसिद्धच आहेत.
आणि महाराष्ट्रात अजून एक मोठी पद्धत आहे, श्रावणात सत्यनारायण पूजा घालण्याची.
हो हो अगदी. घरी सत्यनारायणाची पूजा करतात बरेच जण.
सत्य आणि पावित्र्याचं प्रतीक म्हणून ती केली जाते.
या सगळ्या पूजा, विधी, सण यांबरोबरच अम, दान धर्माला पण महत्त्व आहे असं दिसतंय.
हो, नक्कीच. ब्राह्मणांना भोजन देणं, मंदिरांमध्ये अन्नदान करणं याला खूप शुभ मानलं जातं. यातून एक सामाजिक बांधिलकी जपली जाते.
आणि एक अजून इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अधिक श्रावण. हा काय प्रकार आहे?
हा एक अतिरिक्त महिना असतो. साधारणपणे दर तीन वर्षांनी येतो किंवा कधीकधी एकोणीस वर्षांनी पण येतो.
अच्छा, कशासाठी असतो हा?
हा चांद्र आणि सौर कॅलेंडरमध्ये मेळ घालण्यासाठी असतो. याला अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास पण म्हणतात.
आणि यात काय करतात?
या अधिक महिन्यात सहसा लग्न किंवा मोठी शुभ कार्य करत नाहीत.
ओके.
पण धार्मिक उपासना, जप, तप, दानधर्म यासाठी हा काळ उलट जास्त चांगला मानला जातो. आणि याच महिन्यात कमला एकादशी येते, तिचं पण विशेष महत्त्व आहे.
म्हणजे श्रावण महिना हा खरंच खूप काही घेऊन येतो. फक्त व्रतवैकल्य नाहीत.
नाही, अजिबात नाही.
निसर्गाशी जोडला गेला आहे, कुटुंबाशी, समाजाशी, आपल्या श्रद्धेशी, परंपरा, उत्सव आणि निसर्गाबद्दल आदर या सगळ्याचं एक सुंदर मिश्रण आहे हा महिना.
अगदी बरोबर. आणि यातून एक विचार मनात येतो की आजच्या काळात, म्हणजे ह्या धावपळीच्या युगात सुद्धा हे महिनाभर चालणारे विधी, हे सण, या परंपरा लोकांना एकत्र आणायला, त्यांच्या मनात ती श्रद्धा, ती सकारात्मकता टिकवून ठेवायला कितपत मदत करत असतील?
हम्म. हा महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे ह्या परंपरांचा फक्त धार्मिक महत्त्व उरलंय की आजही ते आपल्या समाजाला, व्यक्तीला काहीतरी खोलवरचा मानसिक आणि सामाजिक आधार देतात, यावर खरंच विचार करण्यासारखा आहे.